मी रफली ड्रॉ केलं आहे आणि ते असं काहीसं दिसतंय, मला नाही माहिती. ॲक्च्युली हा पिकाचू आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आज आली एक नवीन व्हिडिओ व्लॉग घेऊन. तर मी आज दिवसभरात काय काय करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो चला आपण हा व्लॉग सुरू करूयात. सध्यापुरतं मी तुम्हाला सांगते की मी उठून अंघोळ करून झालेली आहे. <clears throat> माझा चहा नाश्तासुद्धा झालेला आहे. आता मी थोडीशी घरातली कामं करते आणि मग आपल्याला एक खूप मोठं काम करायचं आहे, जे काम खूप दिवसांपासून बाकी होतं. सो चला आता मी पटकन घरातली कामं करते आणि मग भेटूया. तर आता माझी सगळी कामं झालेली आहेत. आता मी बसली, आता म्हणजे घरातली तशी सगळीच कामं झाली आहेत आता, त्याच्यामुळे आता आपल्याला माझं कपबर्ड सगळं आवरायचं आहे. पण त्याच्या आधी मी विचार केला की हे जे बुक मी रोज रीड करते ते रीड करून घेते, कारण मग परत हे राहून जातं आणि मग सकाळचा टाईम गेला की नंतर आपण आळशीपणा करतो. त्याच्यामुळे मी आता हे बुक वाचते आणि वाचून झालं की आपण बोलूया. तर माझं आता पुस्तक वाचून झालं आहे. मी तुम्हाला सांगते की मला आज तीन गोष्टी समजल्या. पहिली गोष्ट म्हणजे what is healing. Healing means letting yourself feel. Like तुम्ही जे काही फील करताय किंवा तुम्ही एखाद्या प्रॉब्लेममधून जाताय, तुम्हाला त्यावेळी काय वाटतंय, हे सगळं फील करा तुम्ही. आणि तुम्ही टायमासोबत सगळं हळूहळू कमी होणार. असं नाही की तुम्ही एकाच वेळी खूप सगळं फील करताय, करणार तुम्ही, पण टायमासोबत हळूहळू ते कमी होणार, तुमचा त्रास हा कमी होणार. त्याच्यामुळे जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम्स येतात, let yourself feel everything. दुसरा पॉईंट म्हणजे what is numbness. Like आपण म्हणतो ना कोणीतरी शांत आहे, तर नमनेस म्हणजे ना की is not feeling nothing, it's feeling everything at once. म्हणजे माणूस शांत आहे म्हणजे तो काही विचार करत नाही, असाच बसलाय असं नाही आहे. त्या माणसाला ना एकावेळी खूप सारे विचार आहेत डोक्यामध्ये, सो तेव्हा तो नम बसलेला असतो. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे every feeling is worthwhile. तुम्ही जे काही फील करताय, म्हणजे तुमचे एक एक इमोशन्स, तुमचे एक एक फिलिंगला अर्थ आहे, ती वर्थ आहे. सो हे नेहमी लक्षात ठेवा. हे काय माझं चॅनल काय असं एज्युकेशन प्रोव्हाइड करण्याचं नाही आहे, पण मला वाटलं की जे मी वाचलं ते मी सगळ्यांसोबत शेअर करावं. आता पुढे जाऊन कधी जर कोणाला याचा फायदा झाला तर चांगलंच आहे ना. तर आता रात्र नाही झाली, मी फक्त लाईट लावली कारण उजेड आहे आणि मला मस्त शूट नव्हतं करता येत. सो आता मी आवरणार आहे माझं कप्बर्ड. हे माझं कप्बर्ड आहे. सो मला हे आता आवरायचं आहे. तर चला, आता हे खूप मोठा टास्क आहे, लाईक खूप टाईम लागतो, सगळं आवरा, सगळे कपडे ठेवा. सो आपण करूया. आता माझं सगळं आवरून झालं आहे. तर मी आज विचार करत होते की माझ्या घरी एक canvas आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पेंट करूयात. प्लस मी ते MDF paper board घेतलं आहे, MDF board आणला आहे, तर त्याच्यावर काहीतरी करूयात. पण माझ्याकडे मिरर्स नाही आहेत, सो मला मिरर्स आणावे लागतील आणि माझ्याकडे ब्रशेस पण नाही आहेत canvas पेंटिंगसाठी. प्लस painting आपल्याला त्या MDF बोर्डवर पण लागेल. तर मला ब्रशेस, मिरर आणि काय आणि गेसो आणायचं आहे, जे लागतं आपल्याला बेसिकली या गोष्टी आहेत. तर त्यासाठी मला बाहेर जावं लागेल आणि मला यूट्यूबचा लाँग व्हिडिओ पण आता अपलोड करायचा. एक तर मला ना ऑडियन्स तेवढी नसल्यामुळे किंवा तेवढी रीच भेटत नसल्यामुळे अंदाज येत नाही की नेमका कोणता टाईम खरंच परफेक्ट राहील व्हिडिओ अपलोड करायला. पण मी असं धरून चालते की लाँग व्हिडिओसाठी आपण सॅटर्डेला 12 ते 1मध्ये टाकू शकतो. तर मग आता मी तो एक व्हिडिओ अपलोड करते, मग मी जेवते आणि मग मी जाते बाहेर आणि ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या मी आणते. हाय, तर मी जो शेवटचा शॉर्ट शूट केला त्याच्यानंतर मी जेवले. मग मी मार्केटमध्ये गेले. मार्केटमध्ये जाऊन मी काही गोष्टी आणल्या, त्या तुम्हाला मी दाखवते. हा ब्रश एक आणला आहे मी, कारण मी म्हटलेलं की मला canvas painting करायची आहे. तर हा एक canvas आहे छोटासा, जो माझ्या भावाने काही दिवसांपूर्वी आणलेला आणि तो तसाच पडलेला होता. सो आपण याच्यावर आता painting करूयात. त्याचबरोबर मी मार्केटमधून हे 3 मिरर आणलेत, कारण मी लास्ट टाईम जेव्हा ठाण्याला गेले होते तिथून मी ते एक MDF board आणला आहे छोटासा. त्याच्यामुळे म्हटलं आपण त्याच्यावर हे ट्राय करून बघूयात. आता आपण काही प्रो नाही आहोत, म्हणजे नाही का एकदमच मोठं सगळं घ्या आणि मग करा. त्याच्यापेक्षा आपण छोट्यापासून सुरुवात करूयात. आपल्याला किती जमतं आहे, आपल्याला किती इंटरेस्ट येतो आहे ते बघूयात. तर हे सुद्धा ट्राय करायचं आहे. आणि त्याचबरोबर असं मला काही एवढं मी असं कधी ट्राय नाही केलं आहे हे canvas वगैरे, तर अजिबात नाही, पहिल्यांदा करते. सो होप सो की आपण चांगलं करूयात. मला नाही माहिती, एका डोळ्यात असं खूप जास्त रिफ्लेक्शन येते आणि हा डोळा असं वाटतं या डोळ्यात आपण मोतीबिंदू टाकला आहे आणि या डोळ्यात वर्कच करत नाही आहे. सो ठीक आहे, अपार्ट फ्रॉम that चला आता हे मी बनवते, तोपर्यंत माझा फोन मी चार्जिंगला लावते. आपण भेटूयात नंतर. मी रफली ड्रॉ केलं आहे आणि ते असं काहीसं दिसतंय, मला नाही माहिती. ॲक्च्युली हा पिकाचू आहे.
आपण पेंट करूयात, थोडंसं ट्रस्ट ठेवूयात. ॲक्च्युली याच्यावर ड्रॉ करणं खूप डिफिकल्ट जातं, एक तर तिरपाच दिसतोय, त्याच्यामुळे मी हे पेंट करते. होप सो चांगलं दिसू देत, नाही तर फर्स्ट टाईमच ट्राय केलं आणि फसलं असं नको व्हायला. तर फिंगर क्रॉस्ड मी पेंट करते आणि तुम्हाला याचं फायनल कसं दिसतंय ते दाखवते. सो canvas painting झालेली आहे. एवढी परफेक्ट नाही आहे पण मी ट्राय केलं आणि मला खूप मजा आली करताना. मी दाखवते तुम्हाला. 1 2, हे अशी दिसतीये. ॲक्च्युलीमध्ये ही परफेक्ट नाही आहे, याच्यामध्ये खूप साऱ्या चुका आहेत, पण मला हे आवडले. किती छान दिसतंय, किती गोड हसतोय हा पिकाचू. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे जे तुम्हाला खरंच छान फील करवेल. मी हे पहिल्यांदा ट्राय करते. इवन ते वॉटर कलर पण काही काही खूप जास्त असे त्याच्यात मी पाणी मिक्स केल्यामुळे खूप जास्त फक्त पाणी पाणी होते. सो तरी मी ट्राय केलं आणि हे असं खूप छान दिसतंय. मला हे खूप दिवसांपासून ट्राय करायचं होतं, पण मी आता असं ठरवलं आहे जे जे आपल्याला ट्राय करायचं असतं किंवा जे आपल्याला करावंसं वाटतं ते आपण केलं पाहिजे. जसं की आता मला canvas painting ट्राय करायची होती, मी केली आहे. त्याचबरोबर आता मला Lippan art, resin art, mosaic art हे पण ट्राय करायचं आहे. सो आपण ते पण हळूहळू हळू करूयात. त्याच्याने काय होतं माहिती आहे, आपल्याला कळतं की आपल्यातलं एक जो एक क्रिएटिव्हिटी असते ना प्रत्येकामध्ये, एक इनोव्हेशन करण्याची ताकद असते, ते होऊ शकतं. सो हे मला फार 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 आवडलं आहे आणि आता मी ह्याच्यात पण राडा मी बराच करते. सो आता मी सगळं ते आवरते आणि मग बोलते. तुम्ही मला ना कमेंट करून प्लीज सांगा की हे कसं दिसतंय, प्लीज.
सो आपलं सगळं painting वगैरे झाल्यानंतर सगळं मी ड्रॉवर पण अरेंज केलेत, म्हणजे आता आपलं काही कब्बर्डमधलं उरलेलं नाही आहे. आता मी फ्रेश झाली आहे आणि आता वाजलेत I think 7. तर आता मी जाते, दिवाबत्ती करते, झाडू मारून घेतला आहे ऑलरेडी आणि मी थोडीशी TV बघते आणि त्याच्यानंतर आपण बोलूया. तर लास्ट शॉर्ट शूट केल्यानंतर मग मी सिरियल वगैरे पाहत होते. आता माझं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. आणि आपण असं परत भेटूयात एका नवीन व्लॉग आणि नवीन व्हिडिओमध्ये.